नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण सुंदर असं ड्रेसची कटिंग बघणार आहोत, ती पण एकदम सोप्या पद्धतीने. या ठिकाणी बघा ड्रेस मटेरियल घेतलं आहे, त्याच्यावरची ओढणी आहे आणि हे आहे आपलं सलवारचं कापड. बघा असं डिझायनर कापड असतं ना, एक साईडचं प्लेन आहे आणि एक साईडचं हे आहेत बघा. आता आपण काय करायचं आहे, हे डबल फोल्ड आहेत बघा, कापड इथं दिसतं नाही तुम्हाला, हे बघा डबल फोल्ड आहे, एक आंबरोडीचा भाग आहे. व्यवस्थित सेंटरमध्ये आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. इथे शिलाई आहे, अगोदर आपण पुढचा भाग कट करून घेऊ, नंतर पाठीमागचा कट करू. बघा किती सुंदर असं मटेरियल आहे. इथं माप लिहून घेतलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. या ड्रेसची जी उंची आहे ती आपल्याला घ्यायची आहे 32 इंच घ्यायची आहे. छाती आहे 31 इंच, कमर 26 आणि सीट आहे ते 32 इंच आहे. आणि बाई आहे आपल्याला लांब घ्यायची आहे 13 इंचाची घ्यायची आहे. बाई घेर आहे तो 9 इंचाचा घ्यायचा आहे आणि पाठीमागचा ड्रेसचा गळा तो आपल्याला 7 इंचाचा घ्यायचा आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. अगोदर मापं टाकून दाखवतो मी. इथं आपल्याला पूर्ण उंची आहे याची 32 इंच. ते फिरतं बघा एखाद्या वेळेस कॅमेरा. 32 आहे तर आपल्याला 1 इंच जास्त घ्यायचा आहे. इथं या ठिकाणी आपण बघा 33 इंच घेऊ, 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आपल्याला. आता या ठिकाणी आता मुलगी जास्त मोठी नाही आहेत, या ठिकाणी गळा मी अडीचचा घेतलेला आहे. तुम्ही जर मोठ्या लेडीजचा जमाना असेल तर 3 घेऊ शकता. इथं घेतला आहे तुम्ही बघा 3.5चा शोल्डर घेतलेला आहे. इथं बघा 6चा मुंडा घेतला. आता इथं टाकायचं आपण छातीचं माप इथं घेतला आहे बघा 7.75. आणि शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, तुम्ही इथं 2 पण घेऊ शकता आणि 1.5 पण घेऊ शकता. इथं मी या ठिकाणी 1.5 इंच घेतला आहे. आता इथून टाकायची आपण कमर उंची. इथं मी कमर उंची घेतली आहे 14 इंचावरती. आता आपलं कमर किती आहे, 26 इंच आहे. बघा इथं तुम्हाला दाखवते मी. असा टेप पकडायचा वाटलंच तर, आणि असं 4 फोल्ड करायचा.
असं फोल्ड केल्यानंतर बघा आपल्या तिथं 6.5 इंच येतं, इथं 6.5 घ्यायचं आहे आणि पुढं 1.5 इंच शिलाई मार्जिन या पद्धतीने बघा असं. आता इथून आपण टाकणार आहेत 18 ते 19 इंचावरती सीट घेरचं माप टाकणार आहे. तर बघा मी इथं 19 इंचावरती घेत आहे. आता सीट घेर आहे तर आपला 32चा आहे, तर इथं बघा चौथा भाग घ्यायचा आपल्याला 8 इंच आणि इथं पुढं घ्यायचं आहे 1.5 इंच शिलाई मार्जिन या पद्धतीने. तर बघा इथे हे 8 सरळ आपण तसंच खाली घ्यायचं आहे. बघा असं एक रेष सरळ अशी ओढून घ्यायची आहे. हे झालं आपलं आणि हे झालं फिटिंगचं निशाण बघा असं इथं या पद्धतीने. आता इथं आपण बॉक्स तयार करून घेऊ. इथं एक सेप देऊन घ्यायचा आहे. बघा एक सेप आपण 1.5 घ्यायचा आहे, एक घ्यायचा आहे 1 इंचावरती. या पद्धतीने सेपचा आकार देऊन घ्यायचा. आता या ठिकाणी बघा आपण कटिंग करून घेऊ. इथं मी थोडी अर्धा अर्धा इंच लुजिंग दिली आहे, दिली तरी चालेल नाही दिली तरी चालेल. या पद्धतीने बघा आपली पुढच्या साईडची कटिंग झालेली आहे. आता पाठीमागचा भाग आहेत ना त्याची कटिंग करून घेऊ आपण. आता बघा असं पाठीमागचा भाग आहेत ना मी असं हे करून घेतला, याच्यावरती हा भाग ठेवायचा आहे. आता या भागाला बघा आपण इथं फोल्ड करायची गरज नाही आहे, याला फोल्ड करायला लागेल म्हणून इथं आपण 1 इंच बघा थोडंसं असं जास्त घेतलेलं आहे. बाकीचं आपल्याला आहे तसंच कट करायचं आहे या पद्धतीने. बघा दिसतं तुम्हाला. आता बघा किती झालं आहे, इथं आपण खून केलं आहेत ना, इथं असे नॉच देऊन घ्यायचे म्हणजे आपल्याला समजेल का सीटचा भाग कोणता आहे, कमरचा भाग कोणता आहे, म्हणजे फिटिंग करण्यासाठी व्यवस्थित जातं. आता इथं पुढचा भाग आपण कट करून घेऊ. जो सेफ आहेत ना इथं दिलेला राऊंड तो कट करून घेऊ.
या पद्धतीने. आता इथं पुढचा गळा तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, पण इथं पुढचा गळा मी पान गळा घेणार आहे आणि पाठीमागचा गळा मटका घेणार आहे, डायरेक्ट कॅनव्हास वरती कट करणार आहे. आता इथं बघा आपलं भरपूर सारं कापड तुम्हाला दिसत उरलेलं. बऱ्याच वेळा काय होतं, पॅन्टचं कापड कमी असतं ना, तर नेफ्यासाठी हे कापड वापरायचं. तुम्हाला दाखवते अगोदर. या ठिकाणी बघा आपली बाई कटिंग करून घेते आहे मी. तर 13 इंचाची बाई आहे, तर आपण 1 इंच एक्स्ट्रा घेऊ, इथं 14 घेऊ. आणि इथं आपली बघा एक 30ची छाती होती, तर इथं बघा 7.75, याच्यामध्ये आपण अर्धा इंच मिळवायचं आहे. या पद्धतीने हे करून घेतलं आहे. आता इथं आपला कसं आहे दंडघेरचं माप टाकायचं आहे, 9चं दंडघेर आहे, तर इथं बघा 4.5 घेतला आहे, 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन या पद्धतीने. या पद्धतीने आपण बघा असं हे करून घ्यायचं आहे, आखून घ्यायचं आहे. आता इथून आपल्याला 1.5 इंचावरती बघा या पद्धतीने असा शेप देऊन घ्यायचा बघा या पद्धतीने असा. या पद्धतीने कटिंग झाली आहेत आपली. आता इथं आपण आहेत ना पुढचा शेप काढून घ्यायचा या पद्धतीने बघा. अशा पद्धतीने आपली बाई कटिंग झालेली पण आहे. बऱ्याच वेळा कापड कमी येत असतं याचं पॅन्टचं. बघा याचे दोन भाग आहेत. कापड बघा असं आलं बघा कसं कापड निघलं आहे, दोन भाग निघलेले आहे याचे. तर आपण असं एकावरती एक दोन्ही पण भाग. आता या ठिकाणी आपले आहेत ना सलवारची जी उंची आहेत ना ती आहे 35 इंच, 35 इंच आहेत. आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये 5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं सलवारमध्ये. आता आपण काय करायचं आहे, बॉटमचा भाग सोडून 30 इंचावरती एक इथं बघा डबल म्हणजे फोल्डिंग बाजू आहे, ही फोल्डिंग बाजू आपल्याकडे ठेवायची, 30 वरती खून करायचं आहे या पद्धतीने इथून.
आता इथं काय करायचं, आपण बॉटम टाकायचा आहे। इथं बघा 12 इंचाचा बॉटम आहे। इथं आपण बघा 6 इंच घेऊ। 6 घेतल्यानंतर 2 इंच आपण शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला। आता इथं आहेत आपल्याला सरळ टेपने आपण घेऊ, आपण येऊ भाग आहे तो या पद्धतीने। आता इथं बघा 14 इंचावरती आपण असं हाय तसं ठेवायचं। नंतर हा भाग आणि हा भाग बघा या पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं बघा असं या पद्धतीने। हे कट झालं बघा। आता इथून सुद्धा आपण कट करून घेऊ। या पद्धतीने कट झाला आहे। आता इथं आपण कळी जोडणार आहोत। बघा हे कापड आहेत ना कळीचे, या पद्धतीने ठेवायचं आपल्याला। बघा असं ठेवायचं। असं ठेवल्यानंतर खडू कुठे गेला आहे, इथून आपण बघा जे सीटचं माप आहेत ना ते टाकू इथं। बघा इथं 7 वरती या पद्धतीने। इथून बघा आपण असं कट करून टाकायचं या पद्धतीने। आपल्या बघा 4 कळ्या आहेत ना त्या कट झालेल्या या पद्धतीने। पूर्ण एवढा बघा आपला घेर झाला आहे तयार। तुम्हाला दाखवते मोजून, भरपूर साऱ्या चुन्या याच्यात पडणार आहेत। हे बघा जवळ 32 इंचाचा बघा डबल फूड आहे, म्हणजे 34, 32 दुने 34 इंचाचा आपला हे झालेला आहे घेर। हे इथं कापड उरलेलं आहे, हे तुम्हाला दाखवते मी। आता आपण 30 इंच घेतला आहे, आपण 5 इंच मिळत आहे म्हणजे 10 इंचाचा आपण बॉटम तयार करणार आहोत वरचा, कारण इथं आपल्याला नेफ्यासाठी आहे ना दोरी टाकण्यासाठी फोल्डिंग होतो हा भाग भरपूर असा बघा असा एवढा 2-1 इंचाचा आणि 2 इंच आपलं बॉटम मध्ये जातं, म्हणून आता आपण वरचा बघ 10 इंचाचा आपण घेणार आहोत। इथं बघ कमी आहे, थोडंसं जॉईंट देऊन घेऊ आपण याला।
या पद्धतीने बघा असं ठेवू म्हणजे आपण जॉईंट जाईन आपला द्यायला. इथं मी 10 इंचावरती बघा अशी खून करून घेतलेली आहे. असा घ्यायचा आहे आपल्याला 20 इंच घ्यायचा बघा. हा आपला झाला आहे नेफा तयार झाला आहे. या पद्धतीने इथं जॉईन करून घेणार आहेत मी याला हे कापड. अशा पद्धतीने आपला नेफा बघा तयार होतो असा. इथं थोडंसं अर्धा इंच एक्स्ट्रा आहे, काही नाही पाठीमागे इथं शिलाईमध्ये ते व्यवस्थित होतं. या पद्धतीने आपण आता हा नेफा झाला तयार याचा. या पद्धतीने बघा असा या प्लेट्स येतात बघा. अशा पद्धतीने आपली सलवारची कटिंग एकदम 5 मिनिटांमध्ये तयार झाली आहे कटिंग. चला तर मग तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगा. फक्त आता मी याचे गळे वगैरे कट करून घेणार आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.